नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल की हिटलर यांनी जर्मनीसाठी कुठले चांगले कामं केलेले आहेत आणि कोणती. 30 जानेवारी 1933 रोजी हिटलर हे जर्मनीचे चान्सलर झाले. 31 जानेवारी 1933 रोजी हिटलर यांनी जर्मन लोकांना आवाहन केले, Appeal to the German nation, आणि कठोर प्रयत्न करून पूर्ण केल्या जातील अशा त्यांनी 3 शपथा घेतल्या. त्यातली पहिली शपथ अशी होती की 4 वर्षात जर्मन शेतकऱ्यांना दारिद्र्यातून बाहेर काढले जाईल. त्यातली दुसरी शपथ अशी होती की बेरोजगारी ही संपवणे आणि तिसरी शपथ अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा करणे. आणि या नुसतं शपथ त्यांनी घेतल्या नाही तर यांची पूर्तता सुद्धा केली. शेतीसाठी किमान हमी भाव ठरवून घेतले. जर्मनीत मोठे रस्ते तयार करण्याचे काम हाती घेऊन रोजगार निर्मिती केली आणि बेरोजगारी संपवली. आणि उणे विकास दर असलेल्या जर्मनीला 2 आकडी विकास दर प्राप्त करण्याइतपत सबळ केले. 2 ऑगस्ट 1934 रोजी अध्यक्ष हिंडेनबर्ग यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आणि त्यानंतर हिटलर यांनी घटना बदलून चान्सलर आणि अध्यक्ष ही दोन्ही पदे विलीन करून स्वतःचे पद ग्रहण केले. 2 ऑगस्ट 1934 रोजी अध्यक्ष हिंडेनबर्ग यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आणि त्यानंतर हिटलर यांनी घटना बदलून चान्सलर आणि अध्यक्ष ही दोन्ही पदे विलीन करून स्वतः ते पद ग्रहण केले आणि ते नाझी जर्मनीचे सर्वेसर्वा झाले. यानंतर त्यांना आव्हान देता येईल अशी कोणतीही व्यक्ती जर्मनीत नव्हती. 20 ऑगस्ट 1934 ते 31 डिसेंबर 1938 हा कालावधी हिटलर यांचा एक राज्यकर्ता म्हणून आणि जर्मन साम्राज्याची आर्थिक, सामाजिक आणि लष्करी जडणघडण म्हणून फार महत्वाचा आहे. पहिल्या महायुद्धात संपूर्ण बेचिराख झालेला एक देश फक्त काही वर्षात नुसता आर्थिकदृष्ट्या संपन्नच केला नाही तर बलाढ्य केला. ज्या साम्राज्यावरून सूर्य कधीही मावळत नाही त्या ब्रिटिश साम्राज्याला सुद्धा भीती वाटावी आणि प्रचंड किंमत मोजून युरोप बाहेर असलेल्या अमेरिकेचे लष्करी साह्य मागायला लागावे असे लष्करी सामर्थ्य त्यांनी निर्माण केले. कोणत्याही विषयातील उच्च दर्जाचे क्रमिक शिक्षण नसताना ज्या प्रकारे जर्मनीतच नव्हे तर युरोपातील राजकारण त्यांनी केले, तेही पूर्वाग्रह न ठेवता.
इतिहास, कला, संस्कृती, राजकारण, समाजकारण इत्यादी विषयावर हिटलरांनी नुसती भाष्य केली नाहीत तर सभा सुद्धा गाजवल्या. संपूर्ण जर्मन साम्राज्यात एकही नागरिक बेरोजगार नव्हता. शेवटी कामगारांची कमतरता पूर्ण करण्यासाठी शेवटी तुरुंगातील कैदी आणि बंदिवासात असलेल्या विदेशी नागरिकांना सुद्धा कामाला जुंपावे लागले. राष्ट्रीय उत्पन्नाचा वाढीचा दर 2 वर्षात वजा 7.5% अधिक 11% पुढे नेला. आजपर्यंत जगातील किती देशांना हे शक्य झाले आहे? हा चमत्कार ना कधी अमेरिकेला जमला ना इंग्लंडला. जेव्हा जर्मनी Adolf hitler यांचा जर्मनी जागतिक मंदीच्या खाईतून संपूर्ण बाहेर पडून 100% रोजगार असलेला एक बलाढ्य देश झाला, तेव्हाही युरोपातील अन्य देश जागतिक मंदीच्या खाईतून बाहेर कसे पडायचे याच्या योजना कागदावरच आखत होते. शेवटी याचे श्रेय नेमके जाते कोणाला याचाही विचार केलाच पाहिजे. पहिल्या महायुद्धातील अपमानकारक आणि जाचक अटींमध्ये जर्मनीत स्वतःचे सैन्यदल किती असावे यावर जाचक मर्यादा असताना ज्या प्रकारे अत्यंत अल्पावधीत त्यांनी लष्करांची उभारणी केली ते बघता दुर्दम्य इच्छाशक्ती म्हणजे काय याचे प्रत्यंतर येते. याच काळात जर्मनीने ऑलिम्पिक स्पर्धामध्ये भूतो न भविष्यतो अशा प्रकारे यश मिळवले, पण नाझी जर्मनीने ते मिळवून दाखवले. हिटलर यांना असे कायमचे वाटायचे की त्यांना दीर्घायुष्य मिळणार नाही आणि त्यांच्या जीवाला धोका असल्याची त्यांना नेहमीच जाणीव होती. याचे भान ठेवून 13 डिसेंबर 1934 रोजी कॅबिनेटच्या सभेत हिटलर यांनी त्यांचे निधन झाल्यास हर्मन यांना त्यांचा उत्तराधिकारी म्हणून जाहीर केले. यात त्यांची दूरदृष्टी दिसते. हिटलर हे अविवाहित होते आणि त्यांना अपत्य नव्हते, पण त्यांनी कोणत्याही नातेवाईकाचे नाव उत्तराधिकारी म्हणून घेतले नाही. 28-29 मे 1935 रोजी इवा ब्राऊन यांनी आत्महत्येचा दुसरा प्रयत्न केला. झोपेच्या 25 गोळ्या घेतल्या. इवा ब्राऊन या कोमामध्ये जाण्यापूर्वी त्यांच्या बहिणीच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यावेळी हिटलर यांनी आपल्या प्रेयसीला महत्त्व देण्यापेक्षा देशाला जास्त महत्त्व दिले. जर्मनीचे स्थान त्यांच्या आयुष्यात सर्वात प्रथम होते. राष्ट्राध्यक्ष म्हणून हिटलर यांनी त्यांच्या कारकिर्दीत घेतलेले अनेक निर्णय महत्त्वाचे आहेत. आणखी त्यांनी केलेले काही कामं आपण बघूया. बालकामगार म्हणून मुलांना कामावर ठेवण्यास त्यांनी कायदेशीररित्या पहिले बंदी आणली. सर्व मुलांना सक्तीचे आणि मोफत शिक्षण दिले. शाळेत अभ्यासाचे विषय कमी करून शारीरिक संवर्धनास त्यांनी प्राधान्य दिलं. शाळेत जाणाऱ्या सर्व मुलांना एक वेळचे जेवण विनामूल्य त्यांनी दिले. धूम्रपानावर बंदी, डान्स बारवर बंदी, तरुणींनी किंवा तरुणांनी व्यसनाधीन होऊ नये म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले.
एक नवीन जर्मन पिढी निर्माण करण्यासाठी खेळ आणि संस्कृती यांना त्यांनी प्राधान्य दिले. 1936 साली बर्लिन ऑलिम्पिक्समध्ये जर्मनीचे विजेते झाले. जमीन सुधारणा विषयक कायदे संमत करून कोणालाही गरजेपेक्षा जास्त जमिनीवर ताबा ठेवण्यास बंदी, अतिरिक्त जमीन सरकार जमा करून त्यावर लोकोपयोगी व्यवसाय सुरू करणे. प्राण्यांवर अत्यंत प्रेम असलेल्या हिटलर यांनी पशूंचे हाल होऊ नयेत म्हणून त्यांचे संरक्षण करण्यासाठी काही कायदे सुद्धा केले. मांसाहारावर बंदी नसली तरीही लोकांनी शाकाहार करावा याबाबत ते आग्रही होते. एका विशिष्ट वयानंतर हिटलर हे स्वतः 100% शाकाहारी होते. सर्वांना स्वतःच्या हक्काचे विनामूल्य घर आणि त्यासाठी किमान 10 वर्षे नोकरी करायची अट. फक्त 3 वर्षात त्यांनी 6 लाख घरांची निर्मिती केली. जर्मन लोकांमध्ये न्यूनगंड राहू नये आणि त्यांचे राहणीमान अन्य देशांच्या बरोबरीचेच राहावे म्हणून जर्मनीत 4 चाकी गाड्यांची अत्यंत कमी किमतीमध्ये त्यांनी निर्मिती केली. मात्र वातानुकूलित गाडींचे स्वप्न अखेरपर्यंत त्यांचे अपुरेच राहिले. अशा या नाही तर काही अनेक सुविधा, अनेक सुधारणा त्यांनी जर्मनीच्या लोकांसाठी केलेल्या आहेत. Adolf hitler यांची आपण फक्त एकच बाजू बघत होतो, ही आज आपण एक दुसरी बाजू बघितलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.